तुम्हाला असं दिसेल की काही गेल्या वर्षापासून सगळ्या प्रकारे एक समलिंगी संबंधांची एक लाट आमच्यावर विविध मार्गाने थोपवली जाते. म्हणजे आज कुठली वेबसिरीज घ्या उचलून तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की समलिंगी असलेलं एक तरी पात्र त्याच्यामध्ये टाकलं जातं आहे. चित्रपटांमध्ये तीच अवस्था आहे, मासिकांमध्ये, बातम्यांमध्ये. आता एक नुकतंच एक मी इंस्टाग्रामवरती एक पेज पाहिलं, त्याच्यामध्ये त्यांनी एक असा रिपोर्ट प्रस्तुत केला आहे की दर 5 पुरुषांमध्ये एक तरी पुरुष गे आहे. मला तर असं कुठला पुरुष, माझे हजारो शंभर शेकडो पुरुष ओळखीचे आहेत, आपण आत्ता तिघे 5 जण आहोत, तर याच्यामध्ये तर कुणी तसं आहे असं काही मला वाटत नाही. आणि हा रिपोर्ट कुणी बनवला, कधी बनवला, कुणाला विचारलं, कशासाठी बनवला, आणि हा हे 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 प्रेझेंट करून त्याची हेडलाईन बनवून ते नेमकं आमच्या मुलांवरती काय करू इच्छित आहेत. आता ही आमची पिढी समजा अजून 10-20 वर्षांनी आउटडेटेड होऊन जाईल, पण आमची जी नवीन पिढी येते, जसं मी म्हटलं की संजय बांगर यांचा मुलगा तरुण आहे, इलॉन मस्क आज अब्जोपतीचा मुलगा तरुण आहे, त्यांच्यावरती हे लादलं जातं आहे. तर हा प्रकार आपल्याला असं दिसतो की अमेरिकेमध्ये पहिलं त्यांनी काय आंदोलन केलं की आम्हाला कृपा करून कसलाही त्रास देऊ नका, मग ते मान्य झालं. मग आम्हाला किमान आमची आयडेंटिटी जाहीर करू द्या, ते मान्य झालं. मग आम्ही दोघं समलिंगी आहोत, आम्हाला एकत्र राहू द्या, ते मान्य झालं. मग आता आम्हाला ग्रुपने राहू द्या. आणि नंतर आता ते इतक्यापर्यंत गेलेलं आहे की तुम्ही तुमची मुलं सांभाळून ठेवा, आम्ही तुमच्या मुलांसाठी येत आहोत. आता इथपर्यंत ते गेलेलं आहे.